नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणी. चला तर मग आज बघा, आज आहे मटणाचा बेत. तर चला मग आज चुलीवरचा झणझणीत मटण बनवायचं आहे. त्याला 2-3 पाण्याने चला स्वच्छ धुवून घेऊया मस्त नळाच्या पाण्याखाली, खळखळ पाण्याखाली. बघा कसा आवाज येतोय. तर याला 2-3 पाण्याने चला आपण धुवून घेऊया. चला एकदा तर झालं, त्याला अजून 1-2 वेळेस धुवून घेऊया. जास्त वेळेस पण नाही धुवायची, मग त्याची चव निघून जाते. 3 वेळेस जनरली धुवून काढायचं. अरे यार, एक खाली पडला पीस. चल त्याला पण चांगलं स्वच्छ धुवून घेते. चला तर मग चूल पेटवली, चुलीवर ठेवलं भगोनं पातीलं मोठं आणि त्याला लावलेलं आहे मी माती. माती का बरं लावते कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला पण माहीत असेल. तर चला मग आता आपण भगुण्यात टाकूया तेल. तर चला तेल टाकला, कांदा टाकला, कांदा लाल होतोय आणि कांदा लाल झाला त्यानंतर टाकून द्यायचं लसूण, अद्रक आणि कोथिंबीर या तिन्हीचा पेस्ट करून टाकून दिला आहे. तर चला याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आणि मस्त थोडा वास सुटेपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे. तर चला मग आता तर फ्राय हे झालेलं आहे आणि त्याला तेल पण सुटलं. तर चला याच्यामध्ये चिकन टाकून देऊया. असं चुलीवरचं तुम्ही पण करून बघा, चुलीवरची टेस्ट वेगळीच राहायची. त्याच्यामध्ये हळद टाकलं आणि मीठ पण टाकलं. तर चला याला चांगलं दोन्ही मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं. तर बघा, तर मग चला आता भाजी शिजलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मसाले करायचे. भाजीत मसाला टाकायचा आहे. कांदा लसूण भाजून घेतलेला आहे. कांदा लसूण धने पावडर आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ. आणि हे दोघं बसले आणि मला स्वयंपाक करायला लावला बघा. तर चला मग गरम तेल झालेलं आहे, तर चला मसाला फ्राय करून घेऊया. तर चला बघा कसा मस्त सुगंध सुटलेला आहे. गरम गरम तेलामध्ये मसाला टाकून दिला. तर मग याच्यामध्ये काही मसाले, प्रवीण मसाला काळा आहे, जिरं पावडर आहे, सॉरी जिरं पावडर नाही आहे, धनिया पावडर, प्रवीण मसाला, लाल मिरची पावडर आणि काळा मसाला आहे आणि कांदा लसूणचा पण मसाला आहे. तर हे सगळं टाकून याला मस्त जाळ खूप लागलेला आहे, मसाला चालला आहे जळून. आणि थोडं डाळ्याचं पण पीठ होतं, ते पण टाकून देऊया थोडं, डाळवं म्हणते त्याला. मग त्याच्यानं भाजी पातळ दिसत नाही आणि जास्त घट पण चांगली वाटत नाही.
तर चला, जाळ लागलाय ढणढण, इथं मसाला लागलाय जळायला. लवकर आपण हे डाळ तर डाळ्याचं पावडर टाकून देऊया लवकर. आणि थोडंसं ह्या पाण्यामध्ये, पिवळ्या पाण्यामध्ये थोडंसं मसाला शिजून देऊया, म्हणजे मग खाली लागणार पण नाही आणि टेस्ट पण छान लागन मसाला चांगला शिजल्यानंतर. तर मग बघा, घेऊया मस्त हलवून. बघा, पाणी तर आटलेलं आहे. आणि चला मग ह्या डाळ्या दिल्या त्या आपण थोड्याशा टाकूया, याच्यामुळं भाजी जरा म्हणजे पातळ वाटत नाही. तर बघा, मस्त छान वास सुटलेला आहे. आणि चला आता याच्यामध्ये हे पूर्ण चिकन टाकून देते मी. तर थोडंसं पाणी टाकते आधी. आता लगभग मसाला हा शिजलेलाच आहे, मसाल्याचा वास पण खूप छान येत आहे आणि चुलीवरची टेस्ट ही वेगळीच लागते, एकदम अशी मस्त भारी लागते. तर व्हिडिओ थोडा उलटा फुलटा झालेला आहे. तर मसाल्याचं आधी टाकायचं तर ते नंतर टाकून दिलं मी, तर जाऊ द्या. हे बघा, इथं मी फोडणी तर आधी दिली, पण हा व्हिडिओ आधी टाकायचा होता, तर चुकून माझ्याकडून शेवटी जोडला गेला. तर तव्यावरती मस्त कांदा लाल करून घेते. याच्यात शिजलेलं आहे मटण. तर चला मग समजून घ्या, थोडंसं उलटा सुलटा झालेला आहे मसाला. तर हे बघा, कालून घेतला आहे पूर्ण आता मसाला, कांद्याचं मध्ये चालतं तेवढं. तर चला मग याच्यामध्ये चिकन टाकून देते मी आता. हे बघा, थोडंसं काजून हलवून घेते मस्त. तर कोणाकोणाला चिकन आवडतं ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चुलीवरचं कोणाला कोणाला आवडतं. हे बघा, आमचे दाजी बसले खुर्चीवर, त्यांना तर लय मटण आवडते दाजीला बरं का. आमच्या दाजीला तर लय मटण आवडते, ते पण चुलीवरचं. त्याच्यासाठी तिथं बसले ते कधी होतं आणि कधी मी खातो असं म्हणते ते. त्यांना चुलीवरचं मटण खूप आवडते. तर चला मग आता हे उरलेले पीस पण याच्यामध्ये मी टाकून देते. अच्छा, तर झालेली आहे लगभग भाजी तयार. कोणाकोणाच्या पोटात उंदीर उड्या मारते मटणाला बघून. तर चला मग लाईक सबस्क्राईब करा.